नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. होळीच्या दिवशी या तीन राशीवर दिसून येईल लक्ष्मीची कृपा, मिळणार गडगंड पैसा. काही राशीसाठी ही फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच होळी शुभ ठरणार आहे. त्या राशी कोणत्या जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रामध्ये पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित असते. यंदा फाल्गुन पौर्णिमा चोवीस मार्चला आहे. यावर्षी फाल्गुन पौर्णिमेला वर्षाचे पहिले चंद्रग्रहण आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सिद्धी योग सह रवी योग सुद्धा निर्माण होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार फाल्गुन पौर्णिमेला अनेक शुभ योग निर्माण होत आहे. ग्रहाची स्थिती अनेक राशीसाठी शुभ मानली जात आहे. या दिवशी केतू आणि चंद्र मीन राशीमध्ये विराजमान राहील, तर सूर्य, बुध आणि राहू हे सुद्धा मीन राशीमध्ये विराजमान राहतील. गुरु मेष राशीमध्ये राहणार आहे आणि kumb राशीमध्ये मंगळ, शुक्र आणि शनी विराजमान राहील. अशात काही राशीसाठी ही फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच होळी शुभ ठरणार आहे. तर जाणून घेऊया त्या राशी कोणत्या आहेत. मेष. ज्योतिषशास्त्रानुसार फाल्गुन पौर्णिमा मेष राशीसाठी फायदेशीर ठरू शकते. त्यांना शुभफळ मिळू शकतात. यांच्या माता लक्ष्मीचा आशीर्वाद दिसून येईल. धनसंपत्तीत वाढ होईल. यांचे नशीब उजळू शकते, ज्यामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. जे काम खूप दिवसापासून थांबलेले आहे ते मार्गी लागतील. आर्थिक वृद्धी होईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना चांगला नफा मिळेल. जर या काळात हे लोक गुंतवणूक करायचा विचार करत असाल तर उत्तम आहे, त्यांना फायदा होऊ शकतो. कुटुंबाबरोबर चांगले संबंध राहतील. आर्थिक समस्या दूर होतील. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी फाल्गुन पौर्णिमा शुभ ठरणार आहे. चंद्रग्रहण दरम्यान चंद्र या राशीमध्ये विराजमान राहतील. अशात या राशीच्या लोकांच्या वाटेत सुख समृद्धी येईल. घर कुटुंबात आनंद दिसून येईल. जुन्या मित्रमैत्रिणीबरोबर भेट होईल. धनलाभाचे योग जुळून येईल. धनुरास.
धनु राशीच्या लोकांसाठी यंदाची होळी उत्तम राहील. ग्रहांचा प्रभाव या राशीवर दिसून येईल. या दरम्यान या राशींना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल. कुटुंबाबरोबर वेळ देता येईल. व्यवसायात यश मिळू शकते. जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर परतफेड करता येईल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. जर गुंतवणूक करायचा विचार करत असाल तर या राशीला फायदा होऊ शकतो. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.